काळ्या आईची सेवा मनापासून करण्याची धडपड प्रयत्न करतोय. कधी कधी यश येत देतेही आई काळी आई, कधी कधी नाही पण. परंतु घाट्यात तोट्यात उपाशी कधी मरूच देत नाही ही काळी आई. दोन टायमाचा घास नक्कीच देते, पण आमचीच हवा आम्हाला सुटत नाही, त्यामुळं आम्हाला देव कधी भेटतच नाही. ही आमची स्वार्थी मनोवृत्ती, हे आमचे स्वार्थी विचार. पण आई तसा स्वार्थी विचार कधीच देत नाही. नक्कीच ती आम्हाला आयुष्यभराचं एकदाच पाहिजे असतं. मिनटात करोडपती, मिनटात अब्जाधीश व्हायचे आमचेच स्वार्थ असतो. परंतु काळी आई दोन टायमाचं काही असू दे, आसमानी संकट येऊ दे, सुलतानी संकट येऊ दे, दोन टायमाचं पुरल एवढं पोटभर आम्हाला देत असते. अशी आमची काळी आई. ती कधी ऊन म्हणत नाही, ती कधी वारा म्हणत नाही, ती कधी अतिवृष्टी म्हणत नाही, ती कधी तुफानी वादळं म्हणत नाही, तापमान वाढ म्हणत नाही. ते देतच असते आणि कायम देतच राहते. फक्त आम्हाला कष्ट नकोत, मेहनत नको आणि आयतं पाहिजे, हे आमची स्वार्थी मनोवृत्ती. काय करावं काय आई, तुझं कधी चुकतच नाही. कायम चुका आम्हीच करतो आणि तुला दे दोष देत राहतो. झाडं तोडली, पाणी उपसण्यासाठी तुझी चाळणी केली, पण तुला आम्ही कधी काही दिलंच नाही. पाणी अडवलं नाही, पाणी जिरवलं नाही आणि पुन्हा पाणी नाही, पाणी दिलं नाही म्हणून तुलाच आम्ही बोलत राहतो. तुझं संवर्धन करणारे, तुझं मृदू संवर्धन करणारे, सावली देणारे, तुझी धूप थांबवणारे झाडे लावलेच नाहीत. कायम झाडं तोडत राहिलो. हावहाव करण्यासाठी बांध पडतंय म्हणून झाडावर एक बा एक झाड राहू दिलं नाही. पक्षीपक्षांची आम्ही घरटे हिरावून घेतली आणि स्वतःचे बंगले बांधले, गाड्या घेतल्या, घोडे घेतले. पशूंनाही मेहनत लागते, कष्ट लागते म्हणून वाऱ्यावर सोडून दिलं. पशुसंवर्धनही केलं नाही. पशु पक्षी प्राणी यांना आम्ही उपाशी मारलं आणि स्वतःची पोटं खळगी भरली, घरं बांधली, गाड्या घेतल्या, घोड्या घेतल्या आणि तुलाच नावं ठेवतो. झाडे लावले नाहीत, पाणी अडवलं नाही, पशुपक्ष्यांचं संवर्धन केलं नाही. तुला खत मिळावं, तुला अन्न, तुला चारा देणारं शेणखत, गांडूळ खत कधी तुला दिलंच नाही. स्वतःचंच सगळं रासायनिक विषयुक्त तुला फवारत राहिलो. कीटक, पशु पक्षी प्राणी यांचं वाटोळं केलं आणि तरीही तुला नावं ठेवतो. हे असे आम्ही स्वार्थी माणसं. काय करावं आई, सद्बुद्धी द्या आई, तुझा गुन्हा कुठंच नाही. काय.